मित्रांनो नमस्कार. आपण शेळीपालन व्यवसाय सुरू करतो, पण ह्याच्यामध्ये जास्त प्रॉब्लेम म्हणजे करडांची, बोकडांची, शेळ्यांची विक्री करायला भरपूर शेळीपालकांना अडचण येते. आणि स्पेशली जी लोक ब्रिडिंगमध्ये जसं की बिटल, शिरोही, सोजत ह्या जातीमध्ये जे लोक काम करतात त्यांना भरपूर अशी अडचण होते. म्हणजे असं नाही की कस्टमर नाहीत, कस्टमर आहेत, पण आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. तर त्यासाठी आपण एक ॲप्लिकेशन तयार केलेलं आहे. म्हणजे त्याची प्रोसेसमध्ये पुढील एक 15 दिवसामध्ये त्याचं लॉन्चिंग होणार आहे. तर ते ॲप्लिकेशनमध्ये काय असणार आहे की फ्रीमध्ये, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते ॲप्लिकेशन फ्री आहे. त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तुमचं नाव वगैरे सगळं हे केलं, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या बोकडाचं उदाहरण सांगतो, तुमच्या बोकडाचा फोटो काढायचा आणि फोटो काढल्यानंतर आणि त्याचं जे डिस्क्रिप्शन जसं की वजन किती आहे, जात, किंमत अशा प्रकारचं थोडीशी माहिती भरायची आणि तुम्ही तो फोटो अपलोड करायचा. त्या प्ले स्टोअरवरती CK goat farm म्हणून एक ॲप्लिकेशन केलेलं आहे. तर तो जो फोटो आहे बोकडाचा तर पूर्ण भारतामध्ये दिसणार आहे. म्हणजे असं नाही की आपण फक्त महाराष्ट्रापुरता किंवा एखाद्या जिल्ह्यापुरता लिमिटमध्ये ठेवलेला, असं नाही, पूर्ण भारतामध्ये तुम्हाला सांगतो ते बोकड दिसणार आहे आणि कस्टमर तुमच्याकडे भरपूर येणार आहे आणि तुम्हाला चॉईस करता येणार आहे. असं नाही की मग आपण काय करतो की समजा आपल्याकडे एकच कस्टमर आला तर म्हणजे भरपूर आपण कस्टमर सर्च करत असतो आणि काय होतं की आपल्याकडे एकच कस्टमर आला तर त्यावेळेस आपण काय करतो की नंतर कस्टमर भेटत नाही. जर बोकडाची 20,000 किंमत असेल तर आपण मग 16-17 हजारालाच विकून टाकतो, कारण कस्टमर नाही. पण त्याच्यावरती तुम्ही फोटो टाकल्यानंतर आणि फ्रीमध्ये तर त्याच्यामुळे काय होणार आहे की भरपूर तुम्हाला कस्टमर लागणार आहेत आणि जो 20,000ला घेणार आहे त्यालाच विक्री करणार आहे. म्हणजे ह्याच्यावरून एकच आपल्याला फायदा होतो, तो म्हणजे की प्राण्याचा योग्य मोबदला आपल्याला मिळतोय आणि चांगल्या पैशामध्ये विक्री होते. तर शेळीपालन व्यवसायामध्ये चारा, खुराक वगैरे जे औषधाचं नियोजन महत्त्वाचं आहे त्याच्या लेवलला महत्त्व म्हणजे मार्केटिंगला तुम्ही द्यायला पाहिजे. आणि मार्केटिंग आपण पूर्णपणे सोपं पद्धतीने करणार आहे, कारण भारतातली सगळी लोक बघणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये फक्त शेळ्यांचं फोटो नाही, तुम्हाला सांगतो गाई, म्हशी, त्याच्यानंतर डॉग म्हणजे कुत्र्यांचं पण फोटो टाकता येणार आहे, कॅट आहे, मांजर आहे, त्याच्यानंतर उंट आहे, ससे आहे, ह्या सगळ्यांचं फोटो टाकून तुम्हाला विक्री करता येणार आहे. आणि भारतातल्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक गावामध्ये तो सगळं फोटो वगैरे जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे एवढ्यावर आपण थांबलेलो नाही, तर त्याच्यामध्ये आपण जे दुकानदार आहेत, ज्यांचं शॉप आहे, छोटे छोटे दुकान आहेत, त्या लोकांनाही आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आपण शॉप म्हणून एक ऑप्शन घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो जे खाद्य आहे, त्याच्यानंतर औषध आहेत, जे काय मटेरियल आहे, जे प्राण्याच्या रिलेटेड जे काही मटेरियल आहे ते सगळं मटेरियल तुम्हाला तिथे विक्री करता येणार आहे. त्याच्यानंतर आपण तेवढ्यावरही थांबलेलो नाही, तर त्याच्यावरती आपण एक फॅमिली म्हणून एक ऑप्शन घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो आपण जसं व्हॉट्सअपला चॅट करतो तशा पद्धतीने तुम्हाला सगळी माहिती ते टाकता येणार आहे. जसं म्हणजे उदाहरण देतो की तुमच्या एखाद्या बोकडाला ताप आलेला आहे, तुम्ही त्या बोकडाला फोटो टाकायचा आणि अशाच लक्षण दिसतात, तर तुम्हाला सांगतो भारतातला प्रत्येक माणूस त्याच्यावरती रिप्लाय देऊ शकतो. म्हणजे ह्याच्याहून काय होणार आहे की आपली विक्री होणार आहे, तुमची अडचण सगळी सॉल्व्ह होणार आहे. जे म्हणजे ज्यांचं शॉप आहे त्यांचीही विक्री होणार आहे. म्हणजे आपण काय केलेलं आहे, शेळी पालन व्यवसायामध्ये मार्केट खूप जवळ आणलेलं आहे आणि खूप सोप्या पद्धतीने, त्याच्यामध्ये काय अवघड किचकट नाही, काय नाही, फक्त फोटो काढायचा आणि थोडी माहिती भरायची आणि टाकायचा, अपलोड करायचा. मग समजा उदाहरण देतो, आता मी फोटो काढला आणि अपलोड केला, तर समजा एखाद्या कस्टमरला आवडला फोटो, एखाद्या ग्राहकाला आवडला फोटो, तर त्यावेळी तो तिथं डायरेक्ट क्लिक करू शकतो. क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन येतात, एक तर तुम्ही कॉलवर त्या म्हणजे माझ्यासोबत बोलू शकता, म्हणजे माझा बोकडा आहे, एक तर कॉलवर माझ्यासोबत बोलू शकता किंवा व्हॉट्सअपला चॅट करू शकता. अशा पद्धतीने आहे. म्हणजे आपण ऍप्लिकेशन केलेलं आहे, त्याचा फायदा एकच आहे की विक्रेता आणि ग्राहक हे सगळे जवळ यायला पाहिजे, ह्यासाठी आपण हे केलेलं आहे. आणि त्याच्यातून काय होणार आहे की आपला फायदा म्हणजे प्राणी आपल्याला समजणार आहे की ह्या तालुक्यात प्राणी आहे, इथं विक्रीसाठी आहे, हे सगळी माहिती आपल्याला मिळणार आहे. तर पुढील 15 दिवसामध्ये त्याचे लॉन्चिंग होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही सिस्टीम, ही आयडिया कशी वाटते किंवा ह्याच्यामध्ये अजून काही ऍड करायला पाहिजे का, तर तुम्ही सांगू शकता. कारण त्याचं प्रोसेसमध्ये लॉन्चिंग एक पुढील एक 10-12 दिवसामध्ये त्याचं लॉन्चिंग होणार आहे. वर्किंगमध्ये ऍप्लिकेशनचं काम चालू आहे. आयडिया कशी वाटते जरूर कमेंट करून कळवा.